गोव्यात नाईट क्लबला लागलेल्या आगीमुळे गोव्यातले नाईट क्लब्स सुरक्षित आहेत का आणि गोव्यातले पर्यटक सुरक्षित आहेत का असे दोन महत्त्वाचे सवाल उपस्थित होत आहेत. डिसेंबरमध्ये पुढच्या काही दिवसात गोव्यामध्ये पर्यटकांची संख्या आणखी वाढेल. आता अशा वेळी गोव्यातल्या नाईट क्लबचं सुरक्षा ऑडिट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या क्लबमध्ये किंवा जर रेस्टॉरंटमध्ये गेलात आणि त्यावेळेला जर आग लागली तर नेमकं काय करायचं याचा आमच्याकडचा एक खास रिपोर्ट बघूया. गोव्याच्या क्लबमधल्या आगीनं घेतले पंचवीस बळी. गोव्यातले क्लब्स सुरक्षित आहेत का? गोव्याच्या क्लबमध्ये पर्यटकांची सुरक्षा वाऱ्यावर. डिसेंबर जवळ आला की जगभरातल्या पर्यटकांची पावलं गोव्याकडे वळू लागतात. गोव्याचे समुद्रकिनारे आणि गोव्यातले नाईट क्लब्स हे पर्यटकांचं विशेष आकर्षण. नाईट क्लब प्रेमींसाठी तर गोवा म्हणजे स्वर्ग. गोव्यात दरवर्षी दीड ते दोन कोटी पर्यटक येतात. विशेषतः नोव्हेंबर ते फेब्रुवारी या काळात पर्यटकांची गर्दी असते. यंदाच्या सप्टेंबर महिन्यापर्यंत गोव्यात सत्तर लाख पर्यटक आले होते. त्यामध्ये साडेतीन लाख परदेशी पर्यटक होते. विशेषतः उत्तर गोव्यात शेकडो नाईट क्लब्स, पब, शॅक्स आणि पार्टी स्पॉट्स आहेत. तिथे भारतातल्या आणि परदेशी पर्यटकांचीही गर्दी असते. बागा, अंजुना, कलंगूट, कंडोलिम सारख्या ठिकाणी सर्वाधिक नाईट क्लब्स आहेत. गोव्यातला बर्च नाईट क्लबला लागलेल्या आगीनंतर गोव्यातल्या पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
क्लब के ठीक बाहर ये देख सकते हैं आप, विजुअल जो है वो बर्च क्लब का है बाय रोमियो लेन, और ठीक इसके बाहर अगर आप देखें तो यहाँ पर जो है वो फॉरेंसिक की जो गाड़ियाँ हैं वो भी लगी हुई हैं इस वक्त, और इन्वेस्टिगेशन जो है फॉरेंसिक टीम वो अंदर कर रही है. और अभी तक जो अपडेट आया है गोवा पुलिस की तरफ से, नॉर्थ डिस्ट्रिक्ट की तरफ से, उनका कहना है कि पच्चीस जो लोग हैं उनकी डेथ हो चुकी है इस फायर इंसिडेंट के अंदर. हमारे साथ इस वक्त मौजूद है एक आई विटनेस, उनसे ज़रा बात करते हैं. क्या नाम है आपका?
क्लियोफस फर्नांडिस.
फर्नांडिस जी, ये बताइए कि जब ये घटना होती है तो कितने बजे की आसपास की घटना है?
ये एक बजे.
एक, एक बजे के आसपास.
हाँ, एक बजे, एक बजे के बस बस.
आप यहाँ पे कहाँ पे रहते हैं, कितनी दूरी पे रहते हैं?
हाँ, मैं इधर से एक एक किलोमीटर.
एक जो आग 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 की जो लिपिड उठी तो देखा
नहीं, हम लोग आया था, हम लोग इधर आया, सब देखा हम लोग, लेकिन it's a very bad story.
December महिन्यात गोव्यात सर्वाधिक गर्दी असते. डिसेंबरमध्ये गोव्यात मस्त थंडी असते. ख्रिसमस आणि न्यू इयर गोव्यात साजरं करण्यासाठी गर्दी होते. न्यू इयरच्या निमित्तानं गोव्यातले विविध क्लब्स, पब्स जंगी पार्ट्यांचं आयोजन करतात. डिसेंबरमध्ये गोव्यातला समुद्र शांत असतो, त्यामुळे बीच लाईफ एन्जॉय करता येतं. बागा, अंजुना, कलंगूट समुद्र किनाऱ्यांवर रात्री उशिरापर्यंत पार्टीज आयोजित केल्या जातात.
गोव्यामध्ये डिसेंबर महिन्यात सेंट फ्रान्सिस झेवियर यांचं पार्थिव बॅसिलिका ऑफ बॉम जीसस येथे पाहण्यासाठी खुलं केलं जातं. त्यामुळे जगभरातले लोक या सोहळ्यासाठी डिसेंबरमध्ये गोव्याला येतात. या डिसेंबर महिन्यातच गोव्यातल्या बर्च क्लबमध्ये आग लागली. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना आणि क्लब व्यवस्थापकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. बर्च क्लबला लागलेल्या आगीनंतर गोव्यातल्या इतर सर्व क्लबचं सुरक्षा ऑडिट करण्याची मागणी होती आहे. पर्यटकांबरोबरच क्लबमध्ये काम करणाऱ्या स्थानिकांची सुरक्षाही महत्वाची आहे.
यहाँ पे अरपोरा के अंदर में एक रेस्टोरेंट कम क्लब है, वहाँ पे बारह बज के चार मिनट पे पुलिस कंट्रोल रूम में इंफॉर्मेशन आई कि वहाँ कोई फायर इंसिडेंट हुआ है और वहाँ इमीडिएटली पुलिस और फायर ब्रिगेड और एम्बुलेंस वगैरह सब ने रश किया उधर. तो अब फायर तो अंडर कंट्रोल है और वहाँ से डेड बॉडीज सारी निकाली गई हैं. तो उसमें टोटल जो डेथ काउंट है उसमें तेईस है और इसमें जो ज़्यादातर जो बॉडीज मिली हैं वो नीचे जहाँ किचन है इसका रेस्टोरेंट का, वहाँ पे डेड बॉडीज ये मिली है. और अभी इस घटना के कारणों की जांच पुलिस करेगी.
गोव्यातल्या नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीनंतर राज्य सरकार खडबडून जागं झालं. गोव्यातल्या अग्नितांडवानंतर मोठा निर्णय घेण्यात आलाय. गोव्यात अग्निसुरक्षा नियमांमध्ये मोठे बदल केले जाणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेत संबंधित यंत्रणांची बैठक घेतली जाणार आहे. या सुरक्षेत अग्निसुरक्षा नियमांचा आढावा घेतला जाईल. गोव्यातल्या ज्या बर्च नाईट क्लबमध्ये आग लागली त्याला अग्निसुरक्षेसाठी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हणजेच एनओसी देण्यात आली होती का याचीही चौकशी केली जाणार आहे.
इस वक्त हम मौजूद हैं बर्च क्लब के बाहर. ये देख सकते हैं आप विजुअल्स जो हैं, ये बर्च क्लब के बाहर के विजुअल्स हैं, जहां पर ये घटना घटती है जिसके अंदर पच्चीस लोगों की जो है वो जान चली जाती है. और यहाँ पे इस वक्त जो फॉरेंसिक की टीम है वो भी मौजूद है. फॉरेंसिक के अलावा जो नॉर्थ डिस्ट्रिक्ट की पुलिस की टीम है वो भी मौजूद है. एस पी जो नॉर्थ डिस्ट्रिक्ट गोवा के हैं वो भी यहाँ पर इस वक्त मौजूद हैं. ये वही लोकेशन है जहाँ पर रा, देर रात जो है एक फंक्शन चल रहा था इस क्लब के अंदर, जिस वक्त आग लगती है और उस आग के अंदर तकरीबन पच्चीस लोग जो है उनकी जान चली जाती है. और इस वक्त जो इन्वेस्टिगेशन जो है वो जारी है. मैं इस तरफ अपने वीजे से रिक्वेस्ट करूंगा ज़रा मूव करके दिखाएं. ये जो प्रोग्राम है ये पाँच और छः दिसंबर का प्रोग्राम है. रात के दस बजे से शनिवार के दिन स्टार्ट हुआ था और इसी प्रोग्राम के दौरान, ये जो प्रोग्राम चल रहा था उसी के दौरान ये दुर्घटना घटती है जिसके अंदर पच्चीस लोगों की जान चली जाती है. इसके अलावा जो छः से सात लोग हैं वो अभी भी ज़ख्मी हैं. और ये देखें आप विजुअल्स जो हैं वो यहाँ पर ये पूरा जो पूरा का जो पूरा एरिया है इसको कॉर्डन ऑफ कर दिया गया है. यहाँ पर मैं अपने विजय से रिक्वेस्ट करूँगा कि ज़रा जूम करके पैनिंग करके ज़रा दिखाएं कि किस तरह तरीके से आग की जो लिपटे थी आग, उसमें किस तरीके से पूरा का पूरा जो क्लब का प्रेमाइस है वो पूरी तरीके से झुलस चुका है.
गोव्यातल्या क्लबच्या आगीनंतर गोव्यातलं प्रशासन आणखी काळजी घेईल अशी अपेक्षा आहे. मात्र बर्च क्लबमध्ये काय घडलं तर आगीपासून वाचण्यासाठी सगळेजण तळघराकडे धावले. मुंबईत कमला मिलमध्ये लागलेल्या आगीवेळीही लोक जीव वाचवायला बाथरूममध्ये धावले होते. आग लागली तर काय करायचं ते थोडं लक्षात ठेवा. आग लागली की झटक्यात ती आत पसरते. अशावेळी आतमधल्या भागात धावण्याऐवजी बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. क्लबमध्ये आतमध्ये शिरतानाच बाहेर पडण्याचे कुठले कुठले मार्ग आहेत ते तपासून ठेवा. धूर टाळण्यासाठी जमिनीवर राहून डोकं खाली ठेवा. क्लब किंवा रेस्टॉरंटमध्ये आग लागल्यावर लिफ्ट वापरू नका, पायऱ्यांचा वापर करा. धूर वर पसरतो, त्यामुळे शक्य असल्यास जमिनीवर रांगत बाहेर पडा. शक्य असल्यास तुमचं तोंड आणि नाक रुमाल ओला करून त्यानं झाका. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.